खेड तालुका जिल्हा सातारा येथील रहिवासी दत्तात्रय बळवंत कदम यांचे चिरंजीव आणि सामाजिक कार्यकर्ते गोरखनाथ उर्फ नाना कदम यांचे धाकटे बंधू अभिनव यांनी नुकत्याच झालेल्या दहावी बोर्डाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवल्याबद्दल खेड ग्रामस्थांकडून त्याचा सत्कार करण्यात आला. श्री दत्तात्रय बळवंत कदम आणि सौ सीमा दत्तात्रय कदम यांचा मुलगा अभिनव हा JEW iron school, Bharati Vidyapeeth, Satara या शाळेतून 2025-26च्या दहावी बोर्डाच्या परीक्षेत 93% गुण मिळवून उत्तीर्ण झाला. श्री दत्तात्रय कदम हे फार्मास्युटिकल डिस्ट्रीब्युटर असून सौ सीमा कदम ह्या गृहिणी आहेत. खेडगावातून 92.60% गुण मिळवल्याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत असून सौ सीमा व श्री दत्तात्रय कदम यांचा पेढे भरवून सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती मिलिंद कदम, राष्ट्रवादी ग्रामविकास पॅनेलचे अध्यक्ष सुजित पवार, खेड ग्रामपंचायत सदस्य शरद उर्फ बाबू शेलार, सामाजिक कार्यकर्ते गोरखनाथ उर्फ नाना कदम, राजेश कदम, विवेक उर्फ आप्पा कदम, सुहास कदम, अण्णा यादव उपस्थित होते. अभिनव याने दहावीनंतर डॉक्टर होण्याचा मानस व्यक्त केला होता. त्या दृष्टीने त्याची पूर्वतयारी करण्यासाठी तो कोल्हापूर येथे गेला असल्याने ग्रामस्थांनी त्याच्या आईवडिलांचा सत्कार केला. भविष्यात खेडगावातून अनेक विद्यार्थ्यांनी विविध परीक्षांमधून यश संपादन करून गावाचे नाव मोठे करावे अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात आली. तसेच दहावी बारावीच्या सर्वच उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे त्यांनी अभिनंदन केले आहे. Aaghat News Maharashtra, Satara.